युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्री अशोक पांडुरंग कुटे यांना राज्यस्तरीय ध्येय रत्न पुरस्कार प्रदान. युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा नगर येथे संपन्न. अहमदनगर युवा ध्येय वृत्तपत्राच्या 13व्या वर्धापन दिनी म्हणजेच 11 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहामध्ये ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार 2024 सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील श्री अशोक पांडुरंग कुटे यांना प्रदान करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोतदार, प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी, पत्रकार आणि साहित्यिक श्री भरत सुरसे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे, नितीन एडके व युवा कवी अक्षय तेलोरे हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. तर प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरी यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कार्थींना मिळालेल्या पुरस्काराचं आपण नेहमी स्मरण ठेवावं आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली असं सांगितले. तर दुसरे प्रमुख पाहुणे श्री भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतामध्ये वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष व निस्वार्थपणे पत्रकारिता करणं सध्या दुरापास्त झाले आहे. यामध्ये भ्रष्टाचार बोकाळला आहे, परंतु युवा ध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करत 13 वर्षापासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे. त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगिरे यांचे कौतुक करावे तितके थोडकेच आहे. लहानू सदगीर यांचं कौतुक करावं तितके थोडेच आहे असं सांगितलंय. अध्यक्षीय भाषणामध्ये ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोतदार यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनलाय, यात सत्यता तपासून कार्य करणे अत्यंत कठीण झाले आहे. अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखीन यश मिळो आणि निपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कार्थी आपल्या मित्रपरिवारासह राज्यभरातून उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि यांनी केले आहे. तसेच युवा ध्येय टीमनं कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.